भाजपाचे खासदार सुजय विखे यांच्या वतीने शेवगाव तालुक्यातील हातगावमध्ये साखर व डाळ वाटप करण्यात आली. अयोध्या येथे झालेल्या श्रीराम प्रभूंच्या मंदिराचे उद्घाटन बावीस जानेवारीला संपन्न झाले. या प्राणप्रतिष्ठान सोहळ्याच्या निमित्ताने विखे परिवाराच्या वतीने व आमदार मोनिकाताई राजळे यांच्या वतीने हातगाव या ठिकाणी साखर व डाळ वाटप करण्यात आली. यावेळी बोलताना खासदार सुजय विखे म्हणाले,
तर आलेले आपले हातगाव गावातील सर्व आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, खरं तर कामं गावामध्ये अनेक झालेत. कामं आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून केंद्र शासनाचं जवळपास सहा कोटी पंचवीस लाखाचा रुरल अर्बन प्रकल्प आपण यशस्वी पद्धतीने हातगावमध्ये राबवला आणि तो पूर्णही केला. तर अनेक कामं गावामध्ये झाले, पण त्याच्यावर आपण कधी भविष्यामध्ये राजकारणामध्ये मी आलो तर बोलेन. आजचा जो उद्देश आहे, माझी संकल्पना ही होती की बावीस तारखेला जेव्हा अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या राम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल, त्या तारखेच्या अगोदर मला आमच्या विखे पाटील परिवाराला प्रत्येक घरामध्ये चार किलो साखर आणि एक किलो डाळ आमच्या व्यक्तिगत खर्चातून पोच करायची होती. पण जवळपास पंचेचाळीस दिवस मी सातत्याने फिरलो, पाचशे चाळीस गावांपर्यंत मी गेलो, पण तरी सुद्धा काही गावं माझ्याकडून राहून गेले. ते आता गावं पूर्ण करायचं काम मी करतोय. त्यामध्ये आपलं गाव राहिलं होतं आणि म्हणून या साहित्यापासून कोणी वंचित राहायला नको. हे कुठला शासनाचा पैसा नाही, हा आनंदाचा शिधा पण नाही, हा माननीय आमदार ताई असतील आणि आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आमच्या व्यक्तिगत खर्चातून आम्ही प्रत्येक घरामध्ये हे पोहोचवायचं काम करत आहोत. माझी विनंती एकच आहे, आज मी अनेक ठिकाणी जात असताना मी तुम्हाला विनंती केली की भाषण नको, सत्कार नको, कारण की जेवढे जास्त भाषणं होतील तेवढी ती साखर कडू होत जाईल. जर दोन तास लोकांनी साखर घेऊन गेल्यानंतर घरी जाऊन ते काय म्हणणार, काय बाई तीन तीन तास बसून ठेवलं साखर, आता काही कडू एवढं उन्हात बसले, अजिबात नाही. हा साखरचा गोडवा राहिला पाहिजे आणि म्हणून सगळे भाषणं बंद केले. फक्त विनंती एकच करायला आलो की हे सगळं देत असताना हा किराणा म्हणून तुम्ही घ्यायचा नाही, हा किराणा नाहीये. या आपल्या हातगाव गावातील प्रत्येक घराने हे मिळालेलं साहित्य जर आपण प्रभू श्रीरामाचा प्रसाद म्हणून जर याचा स्वीकार केला तर आम्हाला जास्त आनंद होईल. एवढंच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो. हा प्रभू श्रीरामाचा प्रसाद घेऊन आपण सगळ्यांनी आपल्या घरामध्ये येणारं आपलं पूर्ण आयुष्य हे आरोग्यदायी आणि आनंददायी जावं एवढीच मी प्रभू श्रीरामाचरणी प्रार्थना करतो. तुमचा आशीर्वाद आणि प्रेम असंच आमच्यावर असू द्यावं.
येणाऱ्या कालावधीमध्ये संधी मिळाल्यास निश्चित परत एकदा तुमच्या पुढे येईल. येणाऱ्या कालावधीमध्ये जे काही राजकीय घडामोडी आहेत ते नंतर आपण त्याच्यावर चर्चा करू. आता तुम्ही सगळेजण आलात, शांततेत हा कार्यक्रम पार पाडू दिला त्याबद्दल सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आपल्या Janhit Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.